नमस्कार मित्रांनो, आजचा व्लॉग खूप सुंदर आणि खूप छान होणार आहे, कारण की आज आम्ही आलो मंदिरामध्ये. हे जे मंदिर आहे माझ्या गावी आहे देऊरला, खूप ऐतिहासिक मंदिर आहे. तुम्ही बघाल तर तुम्हाला खूप छान वाटेल. देवीसाठी फुलांचं ताट आपलं रेडी आहे. शूज काढून घेऊया, एंट्री करूया आतमध्ये. आतमध्ये एंट्री केल्यावर सुप्रसिद्ध देवींचे फोटोज आहे. पहिला फोटो आहे श्री तुळजाभवानी देवी, जे तुळजापूरला आहे. दुसरा आहे श्री महालक्ष्मी अंबाबाई, जे कोल्हापूरला आहे. तिसरा आहे श्री रेणुका माता मंदिर, जे मुहुरगडला आहे. आणि चौथा आहे श्री सप्तशृंगी देवी, जी वाणीला आहे. एंट्री करूया आतमध्ये. तुम्ही आजपर्यंत खूप मंदिरात गेला असाल, पण हे बघा आमच्या गावच्या देवीचं दर्शन करण्यासाठी कसं जावं लागतं आम्हाला. कितीही मोठा माणूस असेल तो आरामात आतमध्ये जातो आणि आरामात बाहेर येतो. मी सुद्धा आतमध्ये जात आहे देवीचं दर्शन करायला. आणि आतमध्ये एंट्री केला तुम्ही उभा नाही राहू शकत, तुम्हाला बसून देवीचं दर्शन करायला लागतं. हे बघा आमची मुधाई देवी किती छान आहे. खूप छान वाटलं देवीला बघून. आता बाहेर निघत आहे आम्ही. जे हवं ते मागितलं मी देवीला. पिंड आहे शंकराची, गणपती बाप्पांचं फोटो आहे. थोडी पूजा करून घेऊया. आम्हाला खूप छान फील होतं आहे. आम्ही निघतोय आता. खूप जुनं मंदिर आहे, बघून घ्या. बाहेर निघत आहे आम्ही. Bye bye.